आजचा व्हिडिओ जर समजून घेतला तर पुन्हा मोगऱ्याच्या रोपाला फुले नाही असे होणारच नाही. आजच्या व्हिडिओतून मी आपल्याला अगदी पाच साध्या सोप्या आणि जबरदस्त एकदम जबरदस्त अशा टिप्स देणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. सर्वात आधी आपण मोगऱ्याविषयी थोडीशी माहिती थोडक्यात समजून घेऊया. मोगरा हे एक भारतीय वृक्ष परंपरेतील फुलझाड आहे. उष्णकटिबंधीय प्रांतातील असल्यामुळे मोगऱ्याला ऊन भरपूर हवे. जास्मिन कुळातील हे एक झाड आहे. याच कुळातील मोगरा, बट मोगरा, चमेली, कुंदा, जाई, जुई, मदन बाण, मोतिया आणि सायली यासारखे अनेक प्रकार मोगऱ्याचेच प्रकार आहेत. हे सगळे एकाच कुळातील आहे. मोगऱ्याची फुले देवपूजेसाठी, गजऱ्यासाठी, सुगंधी अत्तरासाठी आणि हारतुऱ्यामध्ये याशिवायही इतर अनेक कामामध्ये वापरली जातात. दक्षिण भारतात मोगऱ्याचा गजरा केसात न मळणारी स्त्री शोधून सापडणे विरळ. आता आपण वळूया आपल्या टिप्सकडे. मातीची किंवा सिमेंटची कुंडी किंवा मोठा ड्रम. बघा, जर आपल्याला आपल्या मोगऱ्याच्या झाडाकडून भरपूर फुले हवे असतील तर रोप लावण्यासाठी शक्यतो मातीची किंवा सिमेंटची कुंडी वापरावी. जर मातीची किंवा सिमेंटची कुंडी नसेल तर एखादा ड्रम तुम्ही बिंदास्त वापरू शकता. दोनशे लिटरचा ड्रम दोन भागात कापून घ्या आणि एका भागात तुम्ही झाड लावू शकता. आता आपल्याला प्रश्न पडेल की का मोगऱ्याच्या झाडाला ऊन भरपूर हवं असतं आणि प्लास्टिकच्या कुंडीमध्ये जर मोगऱ्याचं झाड असेल तर उन्हामुळे प्लास्टिकच्या कुंडीमधलं पॉटिंग मिक्स तापतं आणि या तापलेल्या पॉटिंग मिक्समधील मुळ्या भाजून निघतात. त्याचा परिणाम रोपाच्या वाढीवर तर होतो, सोबत रोपावर येणाऱ्या फुलांवर देखील हा परिणाम होतो. काही वेळा फुलं येणं कमी होतं, अधिकांश वेळा फुलं येणं बंद होतं. त्यामुळे एकतर कुंडी मोठी ठेवायची किंवा सगळ्यात चांगला ऑप्शन म्हणजे मातीची किंवा सिमेंटची कुंडी. मातीची किंवा सिमेंटची कुंडी ही तापमानरोधी असते. बाहेरचं तापमान पॉटिंग मिक्सपर्यंत मुळ्यापर्यंत जाऊ देत नाही आणि सेम ड्रम जाड प्लास्टिक असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणात जास्त प्रमाणात त्यामध्ये माती पॉटिंग मिक्स असल्यामुळे देखील मुळ्या तापत नाही, मुळ्यांपर्यंत हीट पोचत नाही. म्हणून मातीची, सिमेंटची किंवा मोठा ड्रम वापरावा. त्यामुळे आपल्या रोपावर येणाऱ्या फुलांवरती कोणताही परिणाम होणार नाही. व्हिनेगर. मोगरा हे अशा प्रकारचे बारमाही फुलणारे फुलझाड आहे ज्यासाठी मातीचा पी एच लेवल नॉर्मलपेक्षा जास्त हवा. मोगऱ्याला साधारणपणे साडेसहा ते साडेसात असा सामू म्हणजेच मातीचा पी एच हवा, किंवा असं समजा की मातीची हवी ती आम्लधर्मीय म्हणजेच ॲसिडिक अशी माती हवी. त्यासाठी आपल्याला आपल्या मातीमध्ये पॉटिंग मिक्समध्ये एक चमचा व्हिनेगर एक वाटी पाण्यात मिसळून व्यवस्थित ढवळून आपल्या रोपाला देणं गरजेचं आहे. व्हिनेगरमधील सौम्य आम्ल मातीची ॲसिडिटी वाढवतं आणि रोपाला, मोगऱ्याच्या रोपाला जबरदस्त असा बूस्ट मिळतो आणि त्यामुळे आपल्या रोपाला फुलेच फुले लागतात.
अतिशय साधा आणि सोपा असा उपाय आहे, आपण नक्कीच ट्राय करून पहा. फक्त व्हिनेगर वापरताना अति होणार नाही याची काळजी घ्या. अति तेथे माती हे नेहमी मी सांगत आलेलो आहे, त्यामुळे अति नको. बाकी एक चमचा किंवा अर्धा चमचा एका वाटीत पुरेसा आहे. आत्तापर्यंत मी आपल्याला फक्त दोनच टिप्स सांगितलेल्या आहेत, पण दोन्ही टिप्स एकदम जबरदस्त आहेत. आपल्याला त्या आवडल्या असतील ना, आवडल्या असतील तर आत्ता व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. समोरील घंट्याचं बटन देखील आठवणीने दाबा, नोटिफिकेशन ऑन करा. आपण जाऊया टिप क्रमांक तीन कडे, कटिंग. निसर्गाचा खेळ बघा, झाड वाढवण्यासाठी झाड कापणं गरजेचं आहे. आपल्या रोपापासून आपल्याला फुलं जर हवे असतील तर त्याची कटिंग करणे आवश्यक आहे. पण मोगऱ्याची कटिंग करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक. कटिंग करण्याआधी मोगऱ्याचे झाड जर जमिनीत असेल तर सहा ते सात दिवसाचा आणि कुंडीत असेल तर तीन तीन दिवसाचे दोन किंवा तीन वेळा पाण्याचा ताण देणं आवश्यक. पाण्याचा ताण देणं आवश्यक म्हणजे पाणी बंद करणं आवश्यक. त्यानंतर झाडाची हार्ड प्रुनिंग करा. हार्ड म्हणजे एकदम हार्ड, म्हणजे कशी तर प्रत्येक फांदी कट करायची, नुसती प्रत्येक फांदीच कट करायची नाही, तर झाडाच्या प्रत्येक फांदीवरील प्रत्येक पान आपल्याला कट करायचं आहे. झाड अगदी निष्पर्ण झालं पाहिजे. यामागे लॉजिक असं आहे, अगोदर आपण पाण्याचा ताण दिला, पाण्याचा ताण दिल्यामुळे झाडाला दुष्काळ पडल्याची अनुभूती येते. त्यानंतर झाडावरील ताण आपण कमी केला. कसा कमी केला? फांद्या कट केल्या आणि पानंही काढली, म्हणजे झाडाचा झाडाला जी गरज आहे अन्नाची ती थोडी कमी झाली. त्यानंतर आपण ज्यावेळेस रोपाला भरपूर प्रमाणात पाणी देऊ आणि सोबत भरपूर प्रमाणात खतं देऊ, अन्नद्रव्य देऊ, बूस्टर्स देऊ किंवा प्रोटीन्स जेही त्याला आवश्यक आहेत अशी घटकं देऊ, त्यावेळेस हे झाड आदाशाप्रमाणे इंटेक करेल. आणि झाडावर ज्या पद्धतीने आपण कटिंग केलेली आहे, झाडावर पानं नाही तर झाडाला नवीन पालवी फुटेल, नवीन फुटवे येतील आणि ह्या नवीन पालव्यांसोबत फुटव्यांसोबत मोठ्या प्रमाणात फुलं देखील येतील. हार्ड प्रुनिंग नंतर मोठ्या प्रमाणात पाने फुटण्याची नैसर्गिक प्रक्रिया आहे, ती बाय डिफॉल्ट होतेच. बघा, मी देखील आपल्या रोपाची अगदी हार्ड अशी प्रुनिंग करून घेतलेली आहे. सगळी पानं, सगळ्या फांद्या कट केलेल्या आहेत, सगळी पानं काढून टाकलेली आहेत. रोपाला थोडंसं आता मी व्यवस्थित बांधून देखील घेतो, म्हणजे आपण ज्यावेळेस खतं देऊ त्यावेळेस त्याला आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. व्यवस्थित असं बांधून घेतो आणि त्यानंतर आपल्या रोपाला पाणी थोडंसं देऊन नंतर मग आपण या रोपाला खतं कशी द्यायची किंवा कोणती खतं द्यायची हे पाहूया. खते मोगऱ्याच्या रोपाला आधी आपण पाण्याचा ताण दिला, त्याची कटिंग केली, नंतर पाणी दिलं. आता आपल्या रोपाला हवी आहेत खते. खते देण्यापूर्वी आपण काय करणार आहोत, आपल्या रोपाच्या कुंडीतील माती मोकळी करून घेणार आहोत. ही माती अगदी व्यवस्थित अशी मुळ्यापर्यंतची आपण मोकळी करून घेणार आहोत. आपण माझ्या अनेक व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल की मी खतं देण्यापूर्वी माती मोकळी करा, माती भुसभुशीत करा, मुळ्यापर्यंतची माती मोकळी करा असे सल्ले देत असतो. याचं मुख्य कारण म्हणजे माती जर मुळ्यांपर्यंत मोकळी झाली तर मुळ्यांपर्यंत ऑक्सिजन पोहोचतं. माती भुसभुशीत असल्यामुळे मुळ्यांना वाढायला वाव मिळतो आणि त्यानंतर दिलेल्या खतांचा इम्पॅक्ट आपल्या रोपांवर डायरेक्ट होतो. त्यामुळे खतं देण्यापूर्वी शक्य असेल तितकी माती मोकळी करूया आणि मी देखील आपली माती मोकळी करून घेतलेली आहे. आता आपण देऊया खतं. हे खतं देण्याच्या अगोदर देणार आहोत, निंबोळी पावडर. निंबोळी पावडर हे मातीत बुरशीनाशकाचं, कीटनाशकाचं काम करेल. झाडाला देखील किडींपासून, बुरशीपासून लढण्याची ताकद देईल आणि ज्यावेळेस कुजेल त्यावेळेस खतात त्याचं बाय डिफॉल्ट रूपांतर होईल. त्यानंतर त्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे खत. कोणतं खत? तर माझ्याकडे कंपोस्ट खत आहे. मोगऱ्याच्या रोपासाठी आपण जर मला विचाराल कंपोस्ट खत, शेणखत की गांडूळ खत, या तिन्हीपैकी कोणतं खत चांगलं, तर मी आपल्याला म्हणेन शेणखत सगळ्यात चांगलं. पण यासोबतच माझ्याकडे आहे बोनमिल आणि आपल्याकडे हे बोनमिल असल्यामुळे मी आधी रोपाला बोनमिल देणार आहे. आपल्याकडे असलेलं हे बोनमिल स्टेरलाइज्ड म्हणजेच निर्जंतुकीकरण केलेलं असल्यामुळे याचा वास येणार नाही, याचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, यात कुत्रे मांजरे तोंड देखील घालणार नाही. आपले बोनमिल आपण चार किंवा पाच चमचे बोनमिल देऊया. याशिवाय आपण आणखीन एका सुपर फूडचा वापर करणार आहोत, ते म्हणजे सरकी पेंड. आपल्याकडे सरकी नसेल, मोहरीची पेंड असेल, शेंगदाणा पेंड असेल, जी ही ढेप असेल ती आपण देऊ शकता. दोन पद्धतीने देऊ शकता. एक, डायरेक्ट मिक्सरमधून पावडर तयार करून ते द्यायची, किंवा दुसरं पाण्यात विरघळून दोन तीन दिवस त्यावरती किण्वन प्रक्रिया करून आपण आपल्या रोपाला ही सरकी पेंड, मोहरी पेंड किंवा शेंगदाण्याची पेंड असेल ती देऊ शकतो. ह्युमिक आणि इप्सम. यानंतर आपण आपल्या रोपाला ह्युमिक पुरवणं अत्यंत आवश्यक आहे. ह्युमिकचं मुख्य काम असतं पांढऱ्या मुळ्यांची वाढ करणं आणि आपल्या रोपाला आपल्या रोपाच्या आकाराप्रमाणे तीन ते चार चमचे मी ह्युमिक देणार आहे. आपल्याला जर असं वाटत असेल की खतं जास्त झाली, ह्युमिक आत्ता लगेच नको, तर दोन किंवा तीन दिवसानंतर देखील आपण देऊ शकता. जर आपल्याला नको असेल तर आठ दिवसानंतर द्या. ह्युमिक थोडं कमी जास्त झालं तर खूप फरक पडत नाही. ह्युमिक दिल्यानंतर तीन किंवा चार दिवसानंतर आपण आपल्या रोपाला इप्सम सॉल्ट देखील देणार आहोत. इप्सम सॉल्ट म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. रोपाला आवश्यक असलेले सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवण्याचं काम इप्सम सॉल्ट करतं. त्यामुळे रोपाची वाढ झपाट्याने होते, रोप सुदृढ होते, रोपाला नवीन पालवी फुटते आणि फुलं येण्यासाठी देखील ही पालवी नवीन मदत करते. तर मित्रांनो, या होत्या पाच अशा टिप्स ज्यांचे आपण जर व्यवस्थित पालन केले तर आपल्या मोगऱ्याला भरपूर कळ्या येतील, फुलं येतील आणि वर्षभर ते आपल्या रोपावरती टिकतील देखील. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या बागप्रेमी मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. बागकामाच्या संदर्भात काहीही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून समोरील घंट्याचं बटन देखील दाबा. आमच्या चॅनलला जर आपल्याला सपोर्ट करायची इच्छा असेल तर सबस्क्राईब समोर जॉईन बटन आहे, ते देखील चेक करा. इतकं प्रमोशन पुरेसं ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया बागकामाच्या आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅप्पी गार्डनिंग आणि जय हिंद.